आपल्या महाराष्ट्रामध्ये दमलेल्या बाबांविषयी फक्त तीन जण बोलतात, Sandeep Khare, Salil Kulkarni and the third is Nilesh Supekar. आता हा निलेश सुपेकर कोण आहे त्याच्याबद्दल आपण थोडंसं नंतर बोलूया. प्रथमतः आपण दमलेल्या बाबांविषयी बोलूया. आजचं जग धावपळीचं आहे, प्रचंड स्पर्धेचं आहे, ज्याला आपण कट थ्रोट कॉम्पिटिशन असेही म्हणतो. आजच्या या युगामध्ये एका बाबाला थांबायला अजिबात वेळ नाही, कारण नोकरी आहे, मुलं आहे, बायको आहे, आई वडील आहे, समाज बांधव, मित्र, E M I, school fees, हॉस्पिटलचा खर्च, सणवार, तो सगळं सांभाळतो. तो बाबा प्रचंड ट्रॅफिकमध्ये, पोल्युशन, रोजची दगदग सांभाळून, बॉसच्या ऑफिसच्या प्रेशर खाली, कदाचित मिड करिअर क्रायसिसमध्ये असून सुद्धा सतत हसत असतो. घरात सगळी कशी खुशाली आहे का नाही त्याकडे तो सतत लक्ष देत राहतो. पण स्वतः हळूहळू sugar, B P, weight gain, low libido, hernia सारख्या आजारांच्या कचाट्यात अडकत जातो आणि स्वतः गप्प बसतो. प्रत्येक बाबाकडे जीवाभावाचे काही मित्र असतात जिथे तो थोडासा मोकळा होऊ शकतो, किंबहुना तो झाला सुद्धा पाहिजे. पण तिथेच त्याला अजून चार नवीन मित्र भेटतात. फर्स्ट is तंबाखू, second is gutkha, third is cigarette and the fourth is alcohol. आणि चालू होतं एक दुष्ट चक्र. बाबा आरशात जेव्हा स्वतःच्या पोटाकडे बघतो तेव्हा कुठेतरी तो कॉन्फिडन्स गमावून बसतो. वाढलेल्या वजनामुळे एनर्जी, प्रोडक्टिव्हिटी, व्हायटॅलिटीबद्दल तर बोलायलाच नको, सगळंच कमी झालेलं आहे. पण तो हे सगळं सहन करतो, कारण त्याच्या आसपास सगळे बाबासुद्धा असेच असतात. आज ह्या सोसायटीचा हा नॉर्म झालेला आहे किंवा हे नॉर्मल लाईफ आपण असं म्हणतो. हो, चाळीशीमध्ये तर थोडीशी शुगर असायलाच हवी, बीपी तर थोडा असतोच ना. बीपी आणि शुगर पुरुष आपले दागिने म्हणून मिरवतात. जोपर्यंत साथ देत आहे तोपर्यंत ठीक आहे, पण एकदा शरीराने साथ सोडली तर. मला एक गोष्ट तुम्ही खरं खरं सांगा, आपल्या मुलांसाठी, घरासाठी हे योग्य आहे का? एक दमलेला, थकलेला, आजारी बाबा कसा चालेल? बाबा म्हटलं की मुलांचा तो हिरो असतो आणि तो हिरो असा थकलेला, दमलेला, भागलेला चालेल का? बाबा म्हणजे फक्त कमवणारा नाही, तो एक आदर्श असतो, तो एक प्रोटेक्टर असतो, तो एक गाईड, मेंटर, मार्गदर्शक सुद्धा असतो आपल्या मुलांचा. पण जेव्हा आपण दोन मजले चढून दमतो तेव्हा ह्या आदर्शपणाचं काय? जेव्हा आपण आरशात स्वतःकडे बघून आपलाच कॉन्फिडन्स गमावून बसतो तर आपण मुलांना आत्मविश्वास किंवा कॉन्फिडन्स कसा देणार? ह्या सगळ्या गोष्टींचा आज विचार करण्याची वेळ आलेली आहे. टेन्शन आलंय? Don't worry, मी आहे. मी आहे निलेश सुपेकर, तोच जो तिसरा व्यक्ती जो महाराष्ट्रात दमलेल्या बाबांविषयी पण बोलत आहे. मी एक फिट फादर कोच म्हणून काम करतो आणि मी एक Fit Father Movement सुरू केलेली आहे, ज्यामध्ये माझं एकमेव काम आहे किंवा माझा एकमेव जॉब आहे, and that job is to make fathers like you and me fit and healthy again. मी फक्त एक कोच नाही आहे, तर मी एक बाबासुद्धा आहे, अगदी तुमच्यासारखा, आणि मी ह्या सगळ्या गोष्टींवर मात मिळवलेली आहे. तर चला माझ्या या मिशनमध्ये जॉईन व्हा. बाबांना परत एकदा फिट बनवायचं आहे, त्यांचं पोट कमी करायचं आहे, एनर्जी वाढवायची आहे आणि पुन्हा त्याला एकदा आपल्या मुलांचा हिरो खऱ्या अर्थाने बनवून द्यायचा आहे.